श्री gurucharitra अध्याय पाचवा मराठी भावार्थ. कलियुगात पिठापूर या दक्षिण भारतातील एका नगरात appalraja व सुमती हे ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. त्यांना पुष्कळ मुले झाली, पण त्यातील दोनच जगली. त्यातला एक आंधळा तर दुसरा पांगळा होता. आपल्याला कुळाचा उद्धार करणारा सद्गुणी मुलगा असावा ही त्या दाम्पत्याची फार इच्छा होती. एकदा त्या ब्राह्मणाकडे पितृश्राद्ध होते. भोजन तयार होते, ब्राह्मण अजून जेवायचे होते. तेवढ्यात भिक्षुकाच्या वेशात दत्त तेथे भिक्षा मागायला आले. तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली व नमस्कार केला. दत्ताने त्यावेळी सुमतीला माते, जननी असे म्हटले व इष्टकामना पूर्ण होतील तेव्हा काय पाहिजे ते माग असे सांगितले. सुमती म्हणाली, तुम्हीच पुत्ररूपाने माझ्या पोटी जन्म घ्या व आमचे दैन्य दूर करा. तथास्तु असा आशीर्वाद देऊन दत्त म्हणाले, जो पुत्र तुम्हाला होईल त्याच्या मनासारखे सर्व होऊ द्या. त्याच्यावर तुमचे ला सांगणे लादल्यास तो निघून जाईल. नंतर भिक्षुक तेथेच अदृश्य झाला. सुमतीने घडलेला सर्व प्रसंग आपल्या पतीला सांगितला. ब्राह्मण भोजनाआधी भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून पतीची क्षमा मागितली. तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनाला संतोष झाला. तो म्हणाला, पतिव्रते, तू हे चांगले केलेस, त्यामुळे माझे पित्र तृप्त झाले. पित्रांसाठी म्हणून आम्ही कर्म करावे व ते विष्णूला अर्पण करावे. तो त्याने साक्षात आमच्या घरी येऊन भिक्षा स्वीकारावी याचे नवल वाटले. पुढे कालांतराने सुमतीला पुत्र झाला. त्याचे नाव sripada असे ठेवले, कारण तो त्रिमूर्ती दत्ताने भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी स्वतःच घेतलेला अवतार होता. पुढे त्या ब्राह्मणाने सातव्या वर्षी त्या मुलांची मुंज केली. sripada पुढे वेदपठण शिकला. मीमांसा, तर्क इत्यादी शास्त्रांचे तो सविस्तर विवरण करू लागला. आचारधर्म, व्यवहारिक धर्म, प्रायश्चित्ताचे प्रकार हे तो सर्वांना सांगू लागला. ते ऐकून नगरातील सर्व लोक नवल करीत असत व हा पुढे चालून कर्तृत्ववान अवतार होईल असे म्हणत. वेदांतातील भाषांचा अर्थ तो ब्राह्मणांना सांगत असे. sripada सोळा वर्षांचा झाला तेव्हा त्याचे आईवडील त्याचा विवाह करण्याचा विचार करू लागले. तेव्हा sripada म्हणाला, तुम्ही माझा विवाह करण्याचा बेत करता, पण मी माझा विचार करून ठेवला आहे. वैराग्य हीच माझी पत्नी, तिच्याशीच विवाह करण्याची माझी इच्छा आहे. ती वैराग्य स्त्री आणलीत तरच मी विवाह करीन. मी तापसी आहे, ब्रह्मचारी आहे. योगस्त्री वाचून अन्य स्त्रिया मला नकोत. हे माझे बोलणे निर्धाराचे आहे असे समजा. माझे नावच श्रीवल्लभ आहे. तेव्हा त्रिमूर्ती दत्तांच्या या अवतारात त्यांचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे झाले.
त्याचे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतःकरणाने श्रीपादाला म्हणाली, तुमच्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला. तू आम्हाला म्हातारपणी सांभाळशील, आम्हाला दैन्यापासून दूर ठेवशील असे वाटत होते. तुझे वडील बंधू एक पांगळा तर दुसरा आंधळा आहे. त्यांचे पोषण आता कोण करील? आमचे रक्षण कोण करील? आईचे बोलणे ऐकून श्रीपादाने त्या दोन्ही भावंडांकडे अमृतमय दृष्टीने पाहिले. तो काय झाले? त्यांचे वैगुण्य नाहीसे झाले. पांगळ्याला पाय तर आंधळ्याला दृष्टी प्राप्त झाली. महात्म्याच्या दृष्टिपाताने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली. तत्क्षणी त्यांना वेदशास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व अवगत झाले. दोघेजण आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत त्याच्या पाया पडले. वंशात अखंड संपत्ती, सुख व विद्या नांदेल असा आशीर्वाद देऊन तो साधू लोकांना दीक्षा देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी उत्तरेस वरदिकाश्रमात गेला व नारायणाची भेट घेऊन त्याने आपले अवतार कार्य निश्चित केले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.